नमस्कार, मी आनंद शेवाळे, कृषीटेक प्रतिनिधी. आज आपण गजाननराव झिंगरे, राहणार जलदरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहेत. दरवर्षी आपल्या कृषीटेक कंपनीचे उत्पादनं वापरतात आणि त्यांनी मागच्या फवारणीमध्ये झिंकपट वापरलं. झिंकपटसोबत एक कीटकनाशक वापरलं बघा. हे कीटकनाशक वापरलं लिमेट, हां, आणि हे नवं, हे दोनच 8 महिने वापरले.
हां, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही.
मारून किती दिवस आपल्याला?
2 दिवस झालं.
2 दिवस झालं. तर 2 दिवसामध्ये या प्रकारचं मका आहे बघा. हे मका जे आहे आपण म्हणतो आपण, हो, मक्याला युरियापेक्षा कवा बी बेनिफिट आपल्याला या झिंकपटचं होते. कारण जे आहे ना पानामध्ये जे आहे पान तुमचं रुंद होते, पानामध्ये सूर्यप्रकाशन चांगलं होते आणि क्लोरोफिलची निर्मिती होते. क्लोरोफिलची निर्मिती झाल्यामुळं पान आपलं मोठं होते आणि जेवढी पानाची संख्या काढते नवीन पोंगे चांगले चांगल्या प्रकारचे निघतात आणि गिरणार राहते. आणि दुसरी गोष्ट, हे ज्याचं बूड असते, हे जी बूड असते याचं जे बूड असते या कारण हार्मोनचं सिक्रेशन होते, कारण सायटोकायनिन आणि दुसरी गोष्ट जिब्लिक ॲसिड हे याच्यामधून या झिंकपासून तयार होतात. झिंकमुळं काय होते, हार्मोन्सची निर्मिती होते. निर्मिती झाल्यामुळं काही सिक्रेशनमधले हार्मोन्स निर्माण होतात आणि त्या हार्मोन्समुळं काय होतात, स्टेम, हे स्टंप असते, हे स्टंप जाड होतो आणि स्टंप जाड झाला तर तुमचं कणीस चांगल्या प्रकारचं निसवते. कारण तुमचं बूड जर मोठं झालं तर तुमचं कणीस चांगल्या प्रकारचं पडते आणि मका हे एक समान निसवते. कसं आहे, मका जर एक समान निसवली वरून तुरावरी आला, तुऱ्याहून वरून जर परागपण चांगलं खाली जर त्याच्यावर पडले तर ते दोन कणसं चांगल्या प्रकारचे निसवतात. तुम्हाला हे मारल्यानंतर काय वाटते झिंकपट आणि हे मारल्यामुळं?
हां, बरं वाटते. हो, काही फरक फरक पडला थोडा.
हां, कृषीटेकचं झिंकपट तुम्ही याला वापरले, अजून कशा कशाला वापरणार आहात तुम्ही?
हो हो. आता गव्हासाठी वापरता तुम्ही सांगते, गव्हाला वापरता.
हां हां, गव्हासाठी. हां, यांनी एक सांगितलं गव्हासाठी एक. गव्हासाठी तुम्ही, मी सांगायला नाही का, युरिया वापरण्यापेक्षा कधीही तुम्ही झिंक वापरा. तुम्हाला युरियाचे तुम्हाला रिझल्ट दिसतात ना, त्याच्यापेक्षा 100% रिझल्ट याचे भेटेल तुम्हाला. युरियामुळे तुमची एक जमीन खराब होते. युरिया फक्त 6 दिवस काम करते, हे जवळपास 30-35 दिवसापर्यंत चांगलं काम करते आणि पान हे सुरक्षित ठेवते. पानामधले जांभळट कलर, पिवळा कलर आणि पोपटी कलर हे नाहीसा होऊन हे कांद्याच्या पातीसारखं झाड अशा प्रकारचं करते आणि तुम्ही बिंदास तुम्ही वापरू शकता. हे तुम्ही मक्याला आता रब्बी सीझन मक्याला वापरू शकता तुम्ही. दुसरी गोष्ट चना, धना व तसेच आणि गहू, गव्हासाठी तर लय बेनिफिट आहे. गव्हाला तुम्ही युरिया मारूच नका. युरियापेक्षा कधीही तुम्हाला हे 200-330 रुपयाचं हे पॉकेट तुम्ही जर घेतले तर तुम्हाला 10 पंप होतात. 10 पंपामध्ये म्हटलं तर 1 एकर गव्हाला तुम्हाला 3दा स्प्रे होतात तुम्हाला. आणि अर्धा किलो घेतलं तर तुम्हाला 5 फवारण्या 1 एकरला होतात तुम्हाला. तर 5 फवारण्यामध्ये तुमचा गहू कुठल्या कुठं जाईल आणि रिझल्ट तुम्हाला चांगला पडते आणि या दादाला चांगला रिझल्ट मिळाला. धन्यवाद.